नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे योद्धा न्यूज या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलवरती, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात योद्धा न्यूज. आजची सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेली महादेवी हत्तीणी लवकरच तिच्या घरी म्हणजेच कोल्हापूरच्या नंदनी मठात परत येणार आहे. कोल्हापूरकरांनी केलेल्या संघर्षानंतर आणि सरकारच्या हस्तक्षेपानंतर ही आनंदाची बातमी समोर आली आहे. बघूया महाराष्ट्राचे.
लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू. पण ही मूळ केस जी आहे ही केस ऍक्टिव्हिस्ट आणि ज्यांच्याकडे ही व्यवस्था होती त्यांच्यामधली केस होती. अर्थात त्याच्यामध्ये जो काही सरकार म्हणून वन विभागाचा रोल होता तेवढाच वन विभागाने त्यावेळेसचे जे काही अहवाल दिले आहेत, पण कुठेही याच्यामध्ये सरकार म्हणून थेट हा निर्णय घेण्यात आलेला नाही. हा सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय आहे.
आपण पाहतात योद्धा न्यूज. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.